शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. ओम उमा पार्वती पते हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक महाशिवरात्री अत्यंत श्रेष्ठ आहे, कारण ही शिवरात्री देवादिदेव महादेवांसोबत जोडण्याची रात्र आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावन पवित्र महाशिवरात्रीला आपल्याला कोणकोणत्या प्रहरामध्ये पूजा करणे योग्य आहे, या 4 प्रहराचा शुभ वेळ कधी आहे, कसा आहे आणि या महाशिवरात्रीचे व्रत आपल्याला कसे प्रारंभ करायचे आहे, महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये 4 प्रहराची पूजाचे विधान काय राहील, प्रत्येक शिवभक्ताने या एका नियमाचे पालन करून भगवान शिवाचे पूजन केले पाहिजे. भगवान शिवाची पूजा करत्यावेळेस या 7 वस्तू अवश्य पाहिजेत. अशी ती पूजा करत असताना कुठलेही उपाय केले जाऊ शकतात. तसेच आपल्याला व्रताचे पारण कसे करायचे आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, यंदाच्या महाशिवरात्रीची तिथी रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:04 प्रारंभ होत असून या तिथीची समाप्ती सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:34 होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवास रविवारी अर्थात 15 फेब्रुवारीलाच करायचा आहे. प्रथम जाणून घ्यावा की महाशिवरात्रीचे व्रत कसे प्रारंभ करायला पाहिजे. तर महाशिवरात्रीच्या एक दिवस पहिले म्हणजे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी एक टाइम भोजन ग्रहण करावे आणि आपण ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन देखील केले पाहिजे. आपण या प्रकारे त्रयोदशी तिथीला नियम धारण करावे आणि चतुर्दशी तिथीला म्हणजे महाशिवरात्रीला व्रताला प्रारंभ करावा. आता महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. शास्त्रानुसार तीळयुक्त पाण्याने स्नान केले पाहिजे किंवा पाण्यामध्ये गंगाजल अवश्य टाकावे. गंगाजल नसेल तर थोडेसे शुद्ध दूध टाकून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुळशीचे पूजन तसेच बेलपत्राच्या वृक्षाचे पूजन, पिंपळाच्या वृक्षाचे पूजन आवर्जून करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुळशीचे पूजन आणि बेलपत्राच्या वृक्षाचे पूजन विशेष रूपाने भगवान शिवाची पूजा केली जाते असे म्हटले जाते. महाशिवरात्री दिवशी बेलाचे पान तोडले जात नाही याची सावधगिरी ठेवावी. या प्रकारे आपण महाशिवरात्रीच्या व्रताचा प्रारंभ करावा. प्रथम आपण स्नान केल्यानंतर माथ्यावरती त्रिपुंड, गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावे. नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजा नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही लिहिलेले आहे. शिवभक्तांनी नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारणही करून पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाची पूजन करायला पाहिजे.
आता महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाच्या पूजेमध्ये या 7 वस्तू आपल्यापाशी असायला पाहिजेत. 1. बेलपत्र. जेव्हा आपण भगवान शिवाची पूजा कराल तर ते बिना बेलपत्राचे करू नये. असे बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे. आपण शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. सुवर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र अवश्य असावे. 2. शुद्ध एक लोटा जल. जोपर्यंत आपण एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही नेता किंवा पार्थिव शिवलिंग बनवले असेल तर तिथे एक शुद्ध लोटा जल भरून नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करा. भगवान शिवाला जलाची धार अत्यंत प्रिय आहे. 3. तिसरी गोष्ट म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो भगवान शिव त्याचे समस्त अमंगलाचे निवारण करतात. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे. 4. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तीळ. तीळ ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तिळाचा दाना अर्पण केल्याने 100-100 अश्वमेध यज्ञाची फळाची प्राप्ती होते. तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. 108 तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावरती अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. बघा, महाशिवरात्री ही भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीच्या मिलनाचा दिवस आहे. यामुळे आपण शिवलिंगावरती चिमूटभर तीळ अर्पण करायचे आहे. आपल्या सौभाग्यामध्ये गोडवा निर्माण होतो, अखंड सौभाग्य प्राप्त होते. नंबर 5. पाचवी गोष्ट म्हणजे दीप. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सदमार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजेमध्ये शिवपाशी दीपदानाचे अवश्य करायला पाहिजे. तुम्ही 11, 7, 8, 3 अशा पद्धतीने दीपदान करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये बेलपत्राच्या वृक्षाखाली एक, मुख्य दरवाजापाशी एक, तुळशीपाशी एक आणि आपल्या घरामध्ये एक, आणि त्यानंतर शेवटी शिवमंदिरात जाणे जमत असेल तर तिथे 7 दिवे सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. 6. सहावी गोष्ट म्हणजे पुष्प. भगवान शिवाला पुष्प अत्यंत प्रिय आहे. आपली श्रद्धेभावाने केवड्याचे फूल सोडून कोणतेही फूल उपलब्ध असेल ते पुष्प भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने, हस्तकमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते. आपल्या हाताचे जे सौभाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अर्पण अवश्य केले पाहिजे. 7. सातवी गोष्ट ती म्हणजे नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या स्वरूपात आपण खीर अर्पण करावे.
खीर घेऊन जाऊ शकत नसाल तर गूळ भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावा. बघा, महत्त्वाचे म्हणजे आपण जेव्हा भगवान शिवाची शंकरांची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाची पूजा करू नये. नेहमी बसूनच जल अर्पण करावे. जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे, नंतर श्री गणेशाचे पूजन करावे, नंतर कार्तिकेयांचे पूजन करावे, त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे आणि त्यानंतर माता अशोकसुंदरी भगवान शिवशंकरांची अत्यंत प्रिय मुलगी हिचे पूजन करावे. त्यानंतर जलाधारीमध्ये जल अर्पण करून सगळ्यात शेवटी भगवान शिवाच्या शिवलिंगावरती जल अर्पण करावे. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोड्या वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य ठेवावा. भगवान शिवाची अर्धी परिक्रमा केली पाहिजे. शास्त्र सांगते की आपण जेव्हा शिवरात्री व्रत करतो तेव्हा हा संकल्प अवश्य करावा. भगवान शिव, मी आपल्या कृपेने महाशिवरात्रीचे व्रत करत आहे. माझ्या या व्रताला आपण सफल करावे. माझ्यावर कृपा करा आणि आपण दिवसभर चांगले नियमांचे पालन करावे. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये 2 वेळेचे स्नान असते. एक ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान जे सूर्योदयाच्या आधी केले जाते आणि दुसरी स्नान जे केले जाते संध्याकाळच्या आधी, जेव्हा प्रदोष काळ लागण्याच्या आधी स्नान झाल्यानंतर आपण 4 प्रहराची पूजा करावी. 4 प्रहराची पूजा अत्यंत आवश्यक आहे, त्यामुळे प्रयत्न करावे की 4 प्रहराची पूजा आपण करावी. आपण 4 प्रहराची पूजा करू शकत नसेल तर आपण 4 प्रहराच्या पूजेमध्ये सहयोग द्यावे किंवा शिवालयामध्ये बसून जागरण केलं तरीही आपल्याला अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. अनुभवाने शिवशंकरांची कृपा प्राप्त होते. रात्रीचे जागरण, रात्रीचे जप तप, रात्रीचे ध्यान हीच महाशिवरात्रीची आहे. शिवालय असेल तर शिवालयामध्ये जाऊन 4 प्रहराची पूजा करावी, नसेल तर घरात बसूनही पूजा करावी. पार्थिव म्हणजे मातीचे शिवलिंग बनवून आपण पूजन केले पाहिजे. आपण पूजन करू शकत नसेल तर जो व्यक्ती पूजन करत असेल त्याच्यासाठी आपण सामग्री आणून दिली तर ते सुद्धा श्रेष्ठ आहे. आता सर्वप्रथम निषिध काळ म्हणजे काय? निषिध काळात केलेल्या शिवाची पूजा सिद्ध लवकर प्राप्त होते असे म्हटले जाते. सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व या पृथ्वीवरती सक्रिय होते. या काळालाच आपण शिवरात्रीचा निषिद्ध काळ असे म्हणतो. या दिवशी शिवतत्व पृथ्वीवरती 1000 पटीने अवतरत असल्याने निषिद्ध काळात सर्वात प्रभावी मानला जातो. निषिद्ध काळाची वेळ 15 तारखेला मध्यरात्री 12:28 ते 1:18 असणार आहे. भगवान शिवशंकरांची महाशिवरात्रीच्या दिवशी निषेध काळात पूजा करणाऱ्यांना जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व 4 प्रहरावर पूजा करणाऱ्याला सुद्धा आहे. या पूजेला यमपूजा देखील म्हटले जाते. रात्रभर जागरण करून महादेवांची आपल्याला 4 वेळा पूजा करायची असते, म्हणूनच तर तिला 4 प्रहर पूजा असे म्हटले जाते.
धर्मशास्त्रानुसार या चारही प्रहरामध्ये शिवलिंगावर वेगवेगळ्या द्रव्याने अभिषेक केला जातो. बघा, महाशिवरात्रीची जी 4 प्रहर पूजा करायची असेल किंवा तुम्हाला 4 प्रहराची पूजा करायची नसेल तर तुम्ही दिवसातून एकदा म्हणजे एक तर सकाळी किंवा फक्त प्रदोष काळामध्ये पूजा करणार असाल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या हाताने मातीचे अथवा वाळूचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करता येईल किंवा आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे त्याची देखील आपण पूजा करू शकतो. पण आपल्याला प्रत्येक प्रहराला पूजा करायची असेल तर आपण हे शिवलिंग एखाद्या ताटामध्ये घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण प्रत्येक प्रहराची पूजा करायची आहे. आणि प्रत्येक प्रहराला प्रसाद म्हणून तुम्ही 4 प्रकाराची फळे देखील ठेवू शकता. आणि प्रत्येक प्रहराची पूजा झाली की शिवलिंगाला धूप दीपाने ओवाळायचे आहे आणि मनोभावे नमस्कार सुद्धा करायचा आहे. आता आपण या 4 प्रहराची माहिती जाणून घेऊया. नंबर 1, प्रथम प्रहर. प्रदोष काळाचा जो मुहूर्त आहे सायंकाळी 6:01 सुरू होतो तर रात्री 9:23 असतो, जो प्रथम प्रहर आहे. शास्त्रानुसार या प्रहरामध्ये गायीच्या दुधाचा अभिषेक करावा आणि भगवान शिवाचे ओम ईशानाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप बोलत बोलत दूध आणि जल अर्पण करावे. त्यानंतर दूध, दही, मध आणि तूप एकत्र मिक्स करून अभिषेक करावा. यानंतर अक्षदा, चंदन, अत्तर, बेल, फूल, तांदूळ इत्यादी पूजेचे साहित्य शिवलिंगावरती अर्पण करावे. हे साहित्य अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंतर एक दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा आग्नेय दिशेकडे असावा. आपण प्रथम प्रहरामध्ये भगवान शिवाची पूजा प्रारंभ करायला पाहिजे. जे प्रथम प्रहरामध्ये पूजेचे विशेष महत्त्व आहे. जर दुधाचा अभिषेक करायला पाहिजे, प्रथम शिवपिंडीवर पाण्याचा अभिषेक करा, नंतर दुधाचा अभिषेक करा. एखाद्या फळाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. अशा प्रकारे प्रथम प्रहराची पूजा संपन्न होते. तुम्हाला या सर्व वस्तू अर्पण करणे शक्य नसेल तर फक्त सुद्धा जल आणि एक बेलपत्र अर्पण केले तरी अतिउत्तम. 2. द्वितीय प्रहर. या प्रहरामध्ये 9:23 ते 12:35 आहे. या पूजेमध्ये भगवान शिवाचे ओम अघोराय नमः या स्वरूपाचे ध्यान करावे आणि दुसऱ्या प्रहरामध्ये गायीच्या दुधाच्या दह्याने अभिषेक करायचा आहे. दुसऱ्या प्रहरासाठी शिवलिंगावर वाहण्यासाठी म्हणून बेलपत्र अर्थात बेलाच्या पानांचा मान आहे किंवा तुम्ही धोत्रेचे फूल देखील वाहू शकता. तुमच्या यथाशक्तीने 11, 21, 108, 51 जसे शक्य होईल तेवढे बेलपत्र अर्पण करू शकता. एक जरी दुसऱ्याचे फूल अर्पण केले तरी भगवान शिव मानून घेतात. एखाद्या फळाचा देखील नैवेद्य दाखवू शकता. तिसरा त्रियमा काळ हा तृतीय प्रहर आहे. यामध्ये रात्री 12:35 ते पहाटे 3:47 आहे. यामध्ये ओम वासुदेवाय नमः भगवान शिवाचे तिसरे स्वरूप आहे. ओम वामदेवाय नमः बोलून भगवान शिवाची पूजा करायची आहे. यामध्ये तुपाचा अभिषेक करायचा आहे. जर आपल्याला एखाद्या कामनापूर्तीसाठी अभिषेक करायचा असेल तर उसाच्या रसाने किंवा हंगामी फळाच्या रसाने किंवा अन्य द्रव्याने देखील अभिषेक करू शकता. पण प्रत्येक प्रहरामध्ये शास्त्रानुसार अभिषेक सांगितलेला आहे. तर तिसऱ्या प्रहरामध्ये तुपाचा अभिषेक सांगितलेला आहे. यामध्ये नैवेद्य तुम्ही फळाचा दाखवू शकता. 4. उषाकाळ हा चौथा प्रहर आहे. यामध्ये 3:47 ते 6:59 आहे. यामध्ये ओम सदयोजाताय नमः हे भगवान शिवाचे चौथे स्वरूप आहे.
ओम सदयो जाताय नमः बोलून चौथ्या प्रहराची पूजा करावी आणि मधाने अभिषेक करावा. या प्रकारे भगवान शिवाचे 4 प्रहरामध्ये 4 द्रव्याने अभिषेक करावा. एखाद्या फळाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. या चारही प्रहराच्या पूजा जेव्हा पूर्ण होतात तेव्हा सकाळ झालेली असते, तर तुम्ही भगवान शिवशंकरांची आरती देखील करू शकता. त्यानंतर तुम्ही अंघोळ करून घ्या. अंघोळ वगैरे झाली की सकाळची देवपूजा वगैरे करायची आहे. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी म्हणजेच महादेवांना नैवेद्य म्हणून दाखवण्यासाठी छानपैकी गोडाचा असा स्वयंपाक करावा. शिवलिंगाला सर्वात प्रथम नैवेद्य दाखवायचा. सकाळी काही पूजा नंतर काढून घ्यायची. शिवलिंग पुन्हा आपण देवाऱ्यामध्ये स्थापित करायचं. जर आपण मातीचं अथवा वाळूचं शिवलिंग बनवलेले असेल म्हणजे पार्थिव शिवलिंग बनवलेले असेल तर नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर 15-20 मिनिटांनी आपण शिवलिंग पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकतो. तर मग अशा शिवलिंगाला विसर्जित कसं करायचं, तर त्याच्याकडेने पाणी ओतायचे, म्हणजे ते मातीचं जर शिवलिंग असेल तर ते बरोबर माती मिश्रित पाणी तयार होईल. मग आपण ते पाणी एखाद्या झाडाला घालून देऊ शकतो किंवा अशा ठिकाणी ओतू शकतो की जिथे ते कोणीही ओलांडणार नाही, म्हणजे जाणार नाही. सेम तसंच वाळूचं शिवलिंग बनवलेलं असेल तर या पद्धतीने करा. तर अशा पद्धतीने हे महाशिवरात्रीच्या 4 प्रहराची पूजा संपन्न होते. शास्त्र सांगते की शिवरात्रीचे व्रत आहे त्या व्रताचे पारण चतुर्दशी तिथीला करायचे असते. दुसऱ्या दिवशी 8:44 व्रताचे पारण करावे, म्हणजे 16 तारखेला वार सोमवार महाशिवरात्रीच्या व्रताचे पारण करावे. बघा, आता आपण महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी काही नियमांचे पालन सुद्धा करायला पाहिजे. शिवलिंगाचे पूजन करताना हळदी कुंकवाचा वापर करायचा नसतो. शिवलिंगावरती लाल किंवा केवड्याची फुले अर्पण करायची नसतात. तांब्याच्या तांब्यामध्ये दूध ठेवून ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे नाही. शिवपूजेमध्ये शंखाचा सुद्धा वापर होत नाही. या नियमांचे तेवढे आवर्जून पालन करावे. शिवपूजनानंतर मंत्र जप, शिवासमोर बसून शिवरात्रीच्या दिवशी शिवचालिसाचे पठण आवर्जून करावे. त्या दिवशी शिवलीला अमृताचे पारायण आवर्जून करावे. शिवलीला अमृताचे पारायण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती संपूर्ण शिवलीला अमृत ग्रंथ तुम्ही ऐकू शकता किंवा या दिवशी सकाळी, संध्याकाळी किंवा जे 4 प्रहर आहेत, निषिद्ध काळ आहे, यामध्ये तुम्ही शिवलीला अमृतातील 11वा अध्याय सुद्धा पठण करू शकता किंवा ऐकू शकता. हा शिवलीला अमृताचा संपूर्ण पारायण ग्रंथ हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, म्हणजेच adhyatmik shivpuran या यूट्यूब चॅनलवरती आहे. तुम्ही सबस्क्राईब करून बघू शकता. तर तुम्हाला संपूर्ण शिवलीला पारायणाचे 14चे 14 अध्याय तुम्हाला बघायला मिळेल, 11वा अध्याय पूर्ण बघायला मिळेल. तर तुम्ही शिवलीला अमृतातील 11वा अध्यायसुद्धा पठण करू शकता किंवा ऐकू शकता. त्याचबरोबर तुम्ही शिव अष्टोत्तर नामावलीसुद्धा या दिवशी म्हणू शकता किंवा अष्टोत्तर नामावली म्हणून शिवलिंगावरती 108 बेलपत्रसुद्धा या दिवशी विशेष करून अर्पण करू शकता. एवढे जरी तुम्ही केले तर भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. बघा, या दिवशी विशेष करून रुद्राभिषेकसुद्धा केला जातो. तुम्ही कुठल्याही प्रहराचा रुद्राभिषेक करू शकता. पहिल्या प्रहराला किंवा दुसऱ्या प्रहराला करा, तुम्हाला जसं जमेल तसं. अगदी या 4 प्रहरामध्ये तुम्हाला रुद्राभिषेक करणे शक्य नसेल तर तुम्ही आधी रुद्राभिषेक करू शकता आणि 4 प्रहराची सेवामध्ये तुम्ही फक्त दुधाचा, पाण्याचा, मधाचा काहीही तुम्हाला सांगितलेले आहे, बेलपान असेल अर्पण करू शकता. भगवान शिवाची उपासना करू शकता. प्रत्येकाने जास्तीत जास्त सेवा करून आपल्याला महाशिवरात्रीचे व्रत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उपवास करायचा आहे. तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही सेवा करायला मात्र विसरायचं नाही. जन्म देण्याचे काम ब्रह्मदेवाने केले आहे. आपलं पालन करण्याचे काम हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या हातात आहे आणि आपल्याला मोक्ष देण्याचे काम हे भगवान शिवशंकरांच्या हातात आहे. म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी तर ही आवर्जून सेवा करायला पाहिजे. आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदावी त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम उमा पार्वती पते हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.